श्री साकेश्वर यात्रा उत्सवानिमित्त साकतमध्ये तालुक्यातील प्रथमच बैलगाडा शर्यत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सुमारे 200च्या आसपास बैलगाडा शर्यतमध्ये नावनोंदणी झाली होती. दिवसभर चाललेल्या या शर्यतीत एकापेक्षा एक सरस बैल होते. चित्तथरारक अशा शर्यतीसाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी धारा ग्रुप ऑफ कंपनी इंदोरचे चेअरमन अनिलजी वराट साहेब सह सर्व सदस्य तसेच वंदना ठाकूर, इंदोर विश्व बॉडी बिल्डिंग विजेता 2025, तसेच मॅरेथॉन विजेता नित्या सिंग, ॲडव्होकेट विष्णू वराट, हबप उत्तम महाराज वराट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती कैलास वराट, पोलीस पाटील महादेव वराट, देवीदास वराट, संजय वराट, डॉक्टर भगवान मुरुमकर, उपसरपंच राजाभाऊ वराट, शहादेव वराट, नवनाथ बहिर, महादेव वराट, अविनाश लहाने, युवराज वराट, दत्तात्रय वराट, श्रीराम घोडेस्वार, साहेबराव वराट, तुकाराम वराट, उद्धव वराट, अजित वराट, प्रवीण वराट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बाजी मारली अतिशय सुद्धा. मागच्या गाडी लक्ष द्या, पुढे चालणारे.
पाटील. आपण एक आदत आणि एक बैल असं मैदान साकत नगरीमध्ये जामखेड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच घेत आहोत. हा यशस्वी मैदान झाल्यानंतर पुढच्या वर्षी आपण ओपनचं खूप मोठं मैदान घेणार साकत नगरीमध्ये घेणार आहोत. साकत नगरीमध्ये आलेल्या सर्व बैलगाडी शौकीनांचं सहर्ष स्वागत करतो आणि या आलेल्या बैलगाडी शौकीनामध्ये कुठल्याही बैलगाडीवरती अन्याय होणार नाही अशी याची मी सर्व साकत ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्वांना ग्वाही देतो. कुठल्याही बैलगाडीवरती इथं साकत नगरीमध्ये अन्याय होणार नाही. याच्यापेक्षा असंच जर सहकार्य तुम्ही करत राहिला तर याच्यापेक्षा खूप मोठं मैदान आम्ही पुढच्या वर्षी साकेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं मैदान घेऊ असे सर्वांना या निमित्ताने मी.
आजच्या या मैदानाला किती बैलगाडा आलेल्या आहेत आणि ते कशी ही स्पर्धा होणार आहे?
जवळजवळ इथं आजच्या या एक गाडा एक बैल मैदानासाठी 200 गाड्याची नोंदणी झालेली आहे याच्यामध्ये पहिला गट सुटेल, गटानंतर सेमी फायनल होईल आणि सेमी फायनल नंतर 7 आणि फायनल होईल. फायनलला 7 बक्षीस ठेवलेलं आहेत. पहिलं बक्षीस 51,000 रुपये, दुसरं बक्षीस 71,000 रुपये, तिसरं 31,000 रुपये, तिसरं बक्षीस 21,000 रुपये, चौथं बक्षीस 15,000 रुपये, पाचवं बक्षीस 9,000 रुपये, सहावं बक्षीस 7,000 रुपये आणि सातवं बक्षीस 5,000 रुपये. प्रत्येक बक्षिसाला 2 ढाली, मानाच्या ह्या 2 ढाली, साकेश्वर केसरी ह्या मानाच्या 2 ढाली दिल्या जातील. देऊन त्या बैलगाडी मालकांचं स्वागत केलं जाईल, त्यांचा सन्मान केलेला जाईल. धन्यवाद.
हे झालं, हे झालं, हे सगळे माझे. त्यामुळं आम्ही कुणालाही भेदभाव करत नाही. काल बी आम्ही काय म्हणलो, ज्या आखरी कुस्तीला सर सगळे या, सगळ्यांनी मिळून, कारण हा कार्यक्रम कोणाचा, गावकऱ्याचा, जितला तर गावकरी. हा गाडा जो आहे, आज ही जी बैलगाडी झाली आहे ही बी कुणाची, गावकऱ्यांनी आयोजित केलेली आहे. जत्रा ही गावकऱ्याची, कुणी एका माणसाची नसती. आम्ही फक्त आमच्यातर्फे काय योगदान देऊ शकतो ज्यामुळे जत्रा कशी चांगली होऊ शकते, तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, शहरात म्हणा, कशी वाढू शकते, हा आमचा उद्देश आहे आणि त्या उद्देशाच्या पूर्तीसाठी आम्ही इथे येत असतो.
या ठिकाणी काल आपण पाहिलं साकेश्वर केसरी कुस्ती स्पर्धा, फार मोठी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. यासाठी आमचे मित्र अनिलजी वराट हे अथक परिश्रम घेतात. पोलीस पाटील महादेव वराट यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आणि संपूर्ण गाववाल्याच्या सहकार्याने या ठिकाणी साकेश्वर कुस्ती स्पर्धा आयोजित होती. आपण पाहिलं त्यांनी फार मोठे काल ज्या कुस्ती क्षेत्राचे जे योगदान आहे असे मोठे मोठे कुस्तीपटू या ठिकाणी आणले आणि या ठिकाणी कुस्तीचा आनंद सर्व गावकऱ्यांनी घेतला. आता आपण त्यांना एक प्रश्न विचारला की आपण इंदूरमध्ये फार मोठं डेव्हलप केलं आहे, त्यांचं फार मोठं इंदूरमध्ये डेव्हलप आहे. इंदूर असेल, उज्जैन असेल, ह्या भागामध्ये फार मोठं प्रस्थ अनिल वराट यांनी धारा ग्रुपच्या माध्यमातून तयार केलं आहे. धारा ग्रुपची त्यांची जी टीम आहे, त्यांचे जे सहकारी आहेत, हे सातत्यानं एकमेकावर संपूर्ण विश्वासानं काम करत आहे. रोज त्यांचं कोटी रुपयाची उलाढाल चालू आहे, पण त्याच्या माध्यमातून या गावासाठी किंवा तालुक्यासाठी काहीतरी काही संकल्पना त्यांच्या मनामध्ये आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही त्यासाठी त्यांना एक मोठं मॉल टाकायचं आहे जामखेडमध्ये, की सगळ्या सुविधा की जामखेडमध्ये एका जागेवर मिळावात अशा स्वरूपाचं मोठं मॉल टाकायचं आहे. मॉलसाठी गेल्या वर्षी आपण जमीन पाहत आहोत, 2-3 ठिकाणी जमीन त्यांनी पाहिली आहे. मला वाटतं आमच्या विष्णू सरांना ती कल्पना नसेल, परंतु गेल्या वर्षी आम्ही दोघांनी सोबत 2-3 दिवस 2-3 ठिकाणी जमिनी पाहिल्या आहेत. कुठली तरी एक जमीन फायनल करून त्या ठिकाणी जामखेड शहरासाठी की जे आधुनिक स्वरूपाचं मोठं मॉल उभा करायचं की जेणेकरून आपल्या गावातील जे तरुण पोरं आहेत तेही त्या ठिकाणी कामाला लागतील आणि गावासाठी काहीतरी आणि शेठचं योगदान मिळेल यासाठी संकल्पना आहे. बैलगाडी शर्यत प्रथमतःच आमचे पोलीस पाटील महादेव वराट आणि अनिलजी वराट यांच्या माध्यमातून, आमचे विष्णू वराट सर यांच्या माध्यमातून यांनी संकल्पना मांडली आणि बैलगाडी शर्यत अत्यंत सुंदर अशी बैलगाडी शर्यत साकतमध्ये म्हणजे जामखेड तालुक्यात पहिल्यांदा घडत आहे. हा कार्यक्रम सातत्यानं दरवर्षीच आपण चालू ठेवावा. गावकऱ्याच्या सहकार्याने आणि शेठच्या सहकार्याने दरवर्षी निश्चित स्वरूपात बैलगाडी शर्यत आणि साकतचा मोठा हंगामा निश्चित स्वरूपात दरवर्षी मोठ्या स्वरूपात चालू राहील.
गेली सकाळपासून आपण सर्वजण पाहताय की हा असणारा हा रांगडा खेळ ज्याला आपण म्हणू, हा रांगडा खेळ खऱ्या अर्थानं हा बैलगाडी शर्यत हा अतिशय धाडसी खेळ आहे. हा खेळ कुणी भरवत नाही, कुणी घेत नाही. हा खेळ घेण्याचं धाडस सुद्धा कुणी करत नाही, परंतु अनिल भाऊच्या माध्यमातून हे धाडस खऱ्या अर्थानं आम्हा सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामधून त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं. आम्ही त्यांना विनंती केली की भाऊ चालू वर्षी आपल्याला अशी एक शर्यत जर आपण घेतली तर आणखी थोडी यात्रा आपल्या मोठी होईल आणि त्या विनंतीला मान देऊन विष्णू असलेल्या सर्वांनीच त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि एक आपण सकाळपासून पाहत आहे एवढा प्रचंड प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी मिळतोय आणि एक मोठा आनंद या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी घ्यायला मिळतोय. भाऊनी सांगितलं की ही नंदी महादेवाचा आमचा जो नंदी आहे, नंदीची यात्रा खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याचा असणारा हा प्राण, हा बैलगाडी ज्याला बैल म्हणतो आपण, ही बैल जी आहे, जो शेतकरी जो देशाचा राजा आहे, हा राजा खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि हे सगळं अनेक शर्यती आपण पाहतोय, परंतु बैलगाडा शर्यत मात्र दुर्मिळ होत चालली होती. बैलगाडा शर्यत आपल्याला पाहायला मिळत नव्हती, परंतु आज अनिल भाऊच्या माध्यमातून आम्हा या सर्व परिसरामध्ये जेव्हा या तालुक्याचा इतिहास लिहिला जाईल, बैलगाडी शर्यतीचा इतिहास लिहिला जाईल, त्यामध्ये निश्चितच अनिल भाऊंचं वराटे त्या ठिकाणी नाव हे त्या ठिकाणी सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाईल. कारण या तालुक्यामध्ये पहिली शर्यत बैलगाडा शर्यत ही त्या ठिकाणी साकतमध्ये त्या ठिकाणी भरवली. खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु आपण सर्वांनी या ठिकाणी मोठा सहभाग दिला. पत्रकार म्हणून सुद्धा आपण गेली 2-3 दिवस, गेले 8-15 दिवस मोठी प्रसिद्धी या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमाला खरं तर तुम्ही आपला सर्व सहकार्य या ठिकाणी दिले आणि म्हणून हे सगळा उत्साह, ही सगळी माणसं आज जी गोळा झाली ह्या तुमच्या ह्या सगळ्या पत्रकारामुळे आणि तुम्ही दिलेल्या या मीडियामुळे आणि तुम्ही दिलेल्या या बातम्यामुळे हा संपूर्ण समाज, हा संपूर्ण बांधव या ठिकाणी <clears throat> मोठे संख्येने जमा झाले. आपण सर्वजण मोठ्या संख्येने जमा झालात. आमच्या सर्वांच्या विनंतीला आपण सर्वांनी या ठिकाणी दाद दिली, त्याबद्दल पुनश्च एकदा यात्रेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
ह्या वर्षी 2025 यात्रा आहे. कावड यात्रा परंपरापासून येते, परंतु आम्ही ह्या वर्षी अनिल भाऊनी एक महिन्यापासून हरिद्वारला, त्यानंतर नर्मदाला, वेगवेगळ्या नद्याला जाऊन स्वतः जाऊन पाणी आणून 7 नद्याचं पाणी आणून साकेश्वराचा जलाभिषेक सुरू केला आणि त्याच्यासाठी लागणारे जे 7 नवीन पितळाचे घडे आहेत ते घेऊन आले गंगाजली. आणि आमचे असं म्हणणं आहे की आम्ही तर करतोच, जर पुढच्या वर्षी आम्ही जर नाही केलं तर तुम्ही ती लांबच्या नद्या नाही पण आसपासच्या का होईना नद्या, ही चंद्रभागा म्हणा, भीमा मागा, गोदावरी तर आम्ही नेहमीच जात असतो आणि जवळच्या नद्यांनी हा जो 7 नद्याचा जो जलाभिषेक आहे हा गावकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही त्याला कंटिन्यू करा. सुरुवात अनिल भाऊनी केलेलीच आहे, फक्त ह्याला जर पुढं वाढलं तर आमची कावड यात्रा अजून बी सुसज्ज होऊ शकते आणि चांगली होऊ शकते आणि तालुक्यात आमचं नाव होऊ शकतं.
मोटरसायकल.
बाईक सारे रस्ता होतच राहतात, पण पुराणी जी प्रथा आहे ती बैलाची शर्तचीच आहे. शर्ताची सुरुवातच तिथं झालेली आहे. पण आता ती लोक विसरायला लागले, ती प्रथा आपण सुरू केली, तर ती प्रथा सदाच आता या गावासाठी कायम राहणार आहे. जवळ बी चलन तेवढी प्रथा अशीच चालत राहणार. आणि गाड्याची रेस तर सारेच लोक बघतात, पण बैलगाड्या शर्यत बी बघा ना, ही तर पुराणी प्रथा आहे. जरासं कपडा कसा मॉडर्न होत राहतो, पुन्हा रिवाईज होऊन नवा येतो, तर हे रिवाईज झालेलं आहे. गाड्यांची रेस तर पहिलं गाड्यांची रेस होती बैलगाड्याची, आता बसची आली, कारची आली, हवाई जहाजची आली, नंतर पुन्हा रिवाईज झालं. तर आता बैलगाड्याची शर्यत पुन्हा पुन्हा रिवाईज झाली. आणि वाहनच साकेश्वर महाराजचं वाहनच नंदी आहे, तर मला आवड बी आहे, गावाची आवड आहे, प्रेम आहे, म्हणून पुन्हा नंतर प्रथा सुरू केली.